सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पूरग्रस्तांना प्रशासनाने वार्‍यावर सोडले. आंदोलन अंकुश कडून तालुका प्रशासन धारेवर, तहसीलदार कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या. 2 दिवसापासून शिरोळ तालुक्यातील अनेक गावातून नागरिकांचे, जनावरांचे स्थलांतर सुरू आहे. त्यांची सोय कुठे केली आहे हेच तालुका प्रशासनानं सांगितलं नाही. त्यामुळे भयभीत लोक कुठे मिळेल त्या ठिकाणी रस्त्यावर थांबून थांबून आहेत. जनावरे रस्त्याकडेला बांधली आहेत. त्यांना प्रशासनाने साधी विचारपूस सुद्धा केलेली नाही.
आज आंदोलन अंकुशकडून याबाबत विचारणा केली असता सगळे विभाग एकमेकाकडे बोट दाखवून कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही, म्हणून संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार यांच्या केबिनमध्येच ठिय्या मांडला. यावेळी नायब तहसीलदार भिसे यांनी तालुका कृषी अधिकारी ओम जंगळे, पशुसंवर्धन अधिकारी प्रकाश देशमुख व कोरे मॅडम यांना पाचारण करून तातडीने मदत करण्यास लावले. शिरोळ तहसीलदार यांनी फोनवरून संध्याकाळपर्यंत सगळीकडे मदत प्रशासनामार्फत पोहोचवली जाईल असे आश्वासन दिल्यावर कार्यकर्ते बाहेर पडले. आंदोलन अंकुशकडून पूरबाधित क्षेत्राचे उद्यापासून पंचनामे करण्याची निवेदनाद्वारे मागणी केली. यावेळी धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील, उदय होगले, अक्षय पाटील, प्रमोद बाबर, अमोल माने, महेश जाधव, पप्पू काळे, पप्पू मुंगळे, उद्धव मगदुम, संजय चौगले व शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.